जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या हस्ते 10 वर्ग खोल्यांचे उद्घाटन. 26 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम आणि उपाध्यक्ष तथा शिक्षण आणि वित्त समिती सभापती पंकज कोरे यांच्या शुभहस्ते पालघरमधील 10 वर्गखोल्यांचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती मार्फत सन 2022 ते 23 मध्ये पालघर नवली येथील जिल्हा परिषद शाळा येथे 4 वर्ग खोल्या तर वेवूर जिल्हा परिषद येथे 4 वर्ग खोल्या मंजूर करण्यात आल्या होत्या. 2023 ते 24 या वर्षात देखील जिल्हा परिषद शाळा नवली येथे 2 वर्ग खोल्या मंजूर करण्यात आल्या. या 10 वर्ग खोल्यांचे बांधकाम पूर्ण झाले असून मान्यवरांच्या उपस्थितीत आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सभापती शैला कोळेकर, शिक्षणाधिकारी संगीता भागवत, स्थानिक नगरसेवक, अभियंता, गट शिक्षण अधिकारी उपस्थित होते.